नमस्कार दादा, यंदा तुमच्या मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
नमस्ते. तनपुरेंची. तनपुरेंची.
का विशिष्ट कारण काय?
ते संयमी धोरणी आणि सुसंस्कृत राजकारणी आहेत आणि त्यांचा लोकसंपर्क जादा आहे तरुणांशी, त्याच्यानंतर गोरगरिबांशी चांगल्या पद्धतीने वागणूक देतात आणि मतदारसंघात भरपूर कामं केले त्यांनी. आमच्या गावासाठी 5 ते 10 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट दिला. बाबुळ गावातील किमान 15 लोकांना रोजगार मिळाला, 15 ते 20 मुलांना, आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली. त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे रात्रीचा जो त्रास होता तो सहन करण्याऐवजी
दिवस पाळीला.
दिवसपाळीला रात्री लाईट झाल्यामुळे शेतकरी सुखी झाला.
काका, तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय वाघमारे.
यंदा मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
तनपुरेंची.
काय काय विशिष्ट कारण आहे?
त्यांनी ते आम्हाला सोलर प्रोजेक्ट दिलाय, तर त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना दिवसभर लाईट असते, रात्रीचा त्रास होत नाही, त्यामुळे शेतकरी सुखी झाले. आणि विशेषतः ते तरुण आहे आणि हा रस्त्याची सोय केली आणि त्यांना थोडंसं म्हणजे समजते कामाची पद्धत वगैरे सगळी, म्हणजे हुशारच आहे ते.
आणि रस्त्यांची सोय गावातल्या सर्व.
आणि दुसरी गोष्ट अशी का आम्हाला शरद पवार गट आवडतोय, कारण शेतकऱ्यांसाठी आम्हाला ते योग्य आहे.
पाणी
शेतीसाठी आज कापूस झालं, सोयाबीन झालं, दुधाची परिस्थिती, भाव नाही.
अजिबात भाव भाव नाही.
आणि विशेष हा नगर मनमाड आमचा हा हायवे ना, रोज ॲक्सिडेंट होतात तिथं रोज, ती एक सुविधा नाही. त्यामुळं आम्हाला ते प्राजक्त तनपुरे हे आमचे हा महाविकास आघाडीचे शरद पवार साहेबांचा गट आवडतो.
आणि महाविकास आघाडी आणि शरद पवार साहेबांसाठी.
यंदा तुमच्या मतदारसंघात हवा कोणाची, तनपुरेंची की कर्डिलेंची?
तनपुरे.
प्राजक्त दादांची.
का वाटतं तुम्हाला असं?
तरुण आहे, शिकलेले आहेत, हुशार आहेत आणि वरपर्यंत त्यांचे चांगल्यापैकी.
कामाची पद्धत चांगली आहे.
हो, जयंत पाटील त्यांचे मामा आहेत. म्हणजे हे कारण आहे. कामं आमचे रखडत नाहीत कुठलेच. त्यांच्याकडे गेल्यानंतर लगेच.
आणि ह्या गावावर विशेष प्रेम आहे त्यांचं.
हो.
असं.
नाव सांगा बाबा.
भानुदास गंगाधर वाघमारे.
यंदा तुमच्या मतदारसंघात हवा कोणाची, तनपुरेंची की कर्डिलेंची?
तनपुरे यांची.
का वाटतं असं?
पवार साहेबांचे हात बळकट करायचे. भाजप सरकारने काय केलं? हां, काही कांद्याला भाव आहे का? तुमच्या सोयाबीनला भाव आहे का? कपाशीला 6,000 रुपये कपाशी चालली, सोयाबीन 4,000 चालले, दूध 25 रुपये 26 रुपयाच्या पुढं नाही. हां, फक्त काय नाही, भाजपाच्या घोषणा आहेत,
फसवे आश्वासन.
फसवे आश्वासन. आमच्या गावात तिथं मोठा प्रकल्प आहे, 15 ते 20 कोटीचा प्रकल्प आहे. सोलर प्रकल्प.
आणि 15 पोरांना काम रोजगार मिळाला.
15-20 मुलांना कामगार मिळाला, स्थानिक मुलांना.
स्थानिक गावातल्या.
आणि आम्हाला दिवसा लाईट मिळते, रात्री वाघाचे बिबट्याची भीती असते, दिवसा पाणी झालेलं.
बरोबर. हं, हं, हं.
आणि अंतर्गत रस्ते.
अंतर्गत रस्ते सगळे केले आमचे, सगळे चारही गावाला जोडलेले.
हं, हं.
इकडे नांदगाव, इकडे वरवंडी असेल, धामोरी असेल, इकडे खडकवाडी असेल, चारही गाव डांबर, चारही रस्ते डांबरे आमचे.
हं, हं, हं.
आणि आमदाराकडे गेल्यानंतर कोणाला भेटायची गरज
आमदारकडे गेलं कोणाला भेटायचे, कोणाला मध्यस्थी घालायची गरज नाही कोणाला काही, डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क साधता येतो.
हं, हं, हं.
संयमी.
संयमी आहे, दादागिरी नाही, गुंडगिरी नाही.
हं, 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 हं. यंदा मतदारसंघात हवा कर्डिलेंची आहे की तनपुरेंची आहे?
नाही, तनपुरेंची.
का वाटतं असं तुम्हाला?
का वाटतं म्हणजे चांगलाच का माणूस आहे, काय
हं, हं, हं.
कार्यकर्ता चांगला आहे.
कार्यकर्ता चांगला आहे, त्यांची कामं चांगली आणि विशेषतः म्हणजे तालुक्यावर भरपूर लक्ष आहे त्यांचं, चांगल्यापैकी कामं केली तिने असं.
हं, हं, हं.
आमच्या गावाला भरपूर कामं दिली त्यांनी.
हां, आणि आमच्या गाव म्हणजे वरवंडी बाबळगावला तर खूपच चांगलं केलं तिने असं.
हां, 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 हां.
बाकी काही कामाबाबतीत चांगला आहे माणूस, तोच निवडला पाहिजे ना असं.
हं, हं, हं.
शेतकरी विरोधी आहे भाजप.
बाकी काय. हां, आणि मुळात तर आम्ही भाजप विरोधी माणसं आहेत, आम्ही मुळातच प्राजूदादाची माणसं आहेत.
धन्यवाद. हां, हां. हं, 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 हं.
<laughs> असं आहे काय.
भाजपा विरोधी सरकार.
हां हां, आणि हे जे सरकार आहे भाजपचं ते शेतकऱ्याचे विरोधी असल्यामुळं जवळजवळ हे मानणारे माणसं आम्ही यांना.
हा, जास्त आमचं शरद पवार गटाकडे कल आहे जास्त.
हा, शरद पवार गटाकडे जादा केले असं.
तुमचं नाव सांगा बाबा.
नाना बर्डे.
यंदा मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
हवा तनपुऱ्याचीच आहे तिथं.
हं, हं, हं.
माझंही मतदान तिथंच आहे.
हं, हं.
लावरीमध्येच आहे माझं बी.
हं, हं. हं.
पण हवा म्हणजे तनपुऱ्याचीच आहे तिथं.
हं, हं, हं. नाव काय काका तुमचं?
बाबासाहेब सासाने.
यंदा मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
तनपुरेंची.
का वाटतंय असं तुम्हाला?
तनपुरे साहेब उच्च शिक्षित आहे, साधी राहणी, कामं चांगले आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं. कोणती कोणती कामं त्यांची?
त्यांचे भरपूर कामं आहेत मतदारसंघामध्ये.
हं, हं, हं.
आमच्या गावामध्ये एक सौर ऊर्जा प्रकल्प फार मोठा दिलेला आहे.
हं, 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 हं.
त्या प्रकल्पामुळे दिवसा लोक लाईट शेतीमध्ये पाणी जातात.
मी भेटते. हां, हां, हां. यंदा तुमच्या मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
तनपुरेंची.
का वाटतंय असं?
इथं तनपुरेंनी भरपूर काम केलं आहे.
हं, हं, हं.
मुख्यमंत्री सौर प्रकल्पामध्ये खूप मोठा प्रकल्प झाला आहे, ज्याच्यामुळे सकाळी 8 वाजता लाईट येते, 5:30पर्यंत शेतकऱ्यांचा लाईटचा प्रश्न सुटला.
हं, हं. हं. हं, हं, हं.
इथं सगळे रस्त्यांची कामं झाली, त्याच्यामुळे लाईट जे जीवन मरणाचा प्रश्न आहे, वीज, लाईट आणि रस्ता, पाणी, हे सर्व प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
त्याच्यामुळं या गावात तरी तनपुरेंना चांगली मतं पडतील.
हं, हं. तुमचं नाव सांगा काका.
संदीप पोपट पाटोळे.
यंदा तुमच्या मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
तनपुरेंची.
का वाटतंय असं?
अहो, हे गाव म्हणजे सुजलम सुफलम झालंय लाईटी बाबतीत आणि शेतकरी पूर्ण तनपुरे साहेबांमागे आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तुमच्या आयुष्यात भरपूर बदल झाला त्यांच्यामुळे.
हा, भरपूर बदल झाला. नाही तर आमचे रस्ते बघा, आता तुम्ही रस्त्यानेच आले असता, एकदम व्यवस्थित आहे इथं. तनपुरे साहेबाचा भरपूर मतांनी विजय होईल.
तुमचं नाव सांगा काका.
गोरक्षनाथ तमनर.
यंदा मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
कर्डिले साहेब, कर्डिले साहेबांची.
का असं वाटतंय?
आम्हाला 2 कोटी 55 लाखाचा रस्ता दिला.
अच्छा.
हा, आणि आमच्या मशीनभूमीला भरपूर तिने मदत केलेली आहे.
हम्म, हम्म.
10 ते 15 लाख रुपये दिलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्यो रस्ता मंजूर आहे आता धांबुरी फाटा ते बाबळगाव.
हा, हा, हा. हा, हा, हा.
अजून आमचं सौरचं काम झालेलं आहे. त्यांच्या काळात ती मंजुरी भेटलेली सौर प्लॅन्ट भाजपच्या काळात 2019ला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर सरकार बदललं, प्राजक्त तनपुरे ऊर्जा मंत्री झाले, त्यांनी काम केलं.
हम्म, हम्म, हम्म.
ते मंत्री झाले म्हणून त्यांनी केलं काम, नाहीतर ते काम भाजपच्या काळातलं आहे.
हम्म, हम्म.
आम्ही त्याला साक्षीदार आहे. म्हणजे एवढे कामं केले त्यांनी आणि इतर कामं तर लई त्यांची.
बरोबर.
तर आम्हाला म्हणजे कर्डिले साहेब 100% निवडून येणार, आम्हाला खात्री आहे.
नाव सांगा काका तुमचं.
राजू ससाने.
यंदा मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
तनपुरे.
का असं वाटतंय?
ते काम जे आता भारी काम आहे त्यांचं एकदम, म्हणजे सुशिक्षित माणूस आहे, चांगला आहे, एकदम भारी माणूस आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तेच निवडून येणार यंदा 101% मध्ये.
बरं. नाव सांगा काका तुमचं.
आबासाहेब रामभाऊ वाघमारे.
यंदा मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
तनपुरे यांची.
का वाटतंय असं?
विकास विकास हाच ध्यास आहे दादांचा.
हम्म, हम्म. काय विकास काम आहेत?
भरपूर आहे. आता ह्या बाभुळगाव वरवंडीमध्ये मी तर असं म्हणेल की नगर जिल्ह्यातला पहिला सौर प्रकल्प दादांनी या ठिकाणी राबवला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाभुळगावमध्ये 365 दिवस आणि 24 तास दिवसा लाईट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकऱ्यांचा प्रश्न मिटलेला आहे. इथं बिबट्याची खूप भीती आहे, त्याच्यामुळं आम्हाला इथं 24 तास लाईट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
यापेक्षा शेतकऱ्यांना काय पाहिजे? दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही. म्हणजे हे सरकारच नाही आलं पाहिजे, नुसतं दादाच नाही, हे बीजेपी सरकारच नको.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
काय अशी शेतकऱ्यांची भावना आहे.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरी काय सांगायचं आता इथे?
हम्म,
आज पाहतो तर ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते 2014 साली, बरोबर, त्या साली ते म्हणायचे की सोयाबीनला 6,000 भाव मिळाला पाहिजे, कपाशीला 10,000 भाव मिळाला पाहिजे होता.
हम्म. हम्म, हम्म.
10 वर्ष देवेंद्र फडणवीसचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे. काय केलं? कुठं भाव मिळाला?
हम्म, हम्म, हम्म.
38 रुपयाचा दुधाचा भाव जर आज 25 रुपयावर आला, काय करायचं शेतकऱ्यांनी? शेतकऱ्याची आत्महत्या थांबवायचं थांबवायचं ना, कशा थांबतील सांगा ना तुम्ही. शेतकरी म्हणून आपण पाहिलं तर कठीण आहे ना शेतकऱ्यांच्या.
हम्म, हम्म, हम्म.
आज मला सांगा, पाण्याची बाटली बिसलरी घेतली तर 15-20 रुपयाला आहे आणि दूध जर 25 रुपयाला आहे तर काय करायचं शेतकऱ्यांनी? तेव्हा शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न गेली 5 वर्ष दादा सातत्याने लोकसभेमध्ये मांडतात. गेली 10-15 वर्ष पूर्वीचे आमदार कधी बोललेत का? एवढे तारांकित कधी प्रश्न झालेत का? एवढ्या कधी लक्षवेधी सूचना झाल्यात का? एवढ्या सूचना दादांनी मांडल्यात. मतदारसंघाचे सगळे प्रश्न सातत्यानं विधानसभेमध्ये मांडणारा हा लोक एकमेव प्रतिनिधी आणि म्हणून आमच्या या परिसरामध्ये हवा दादाचीच हवा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
हो, या ती दुधाची घ्या बाई.
नाव सांगा काका तुमचं.
रामदास सभाजी माने.
यंदा मतदारसंघात हवा कोणाची, कर्डिलेंची की तनपुरेंची?
तनपुरेंची.
का वाटतं असं?
दुधाला भाव नाही. आमच्या गावामध्ये दिवसा लाईट दिली, वरून आमच्या तरुण पोराला जिम दिली, वरून रोड दिला आम्हाला, त्याच्यामुळे तनपुरेची हवा आहे इथं बाबळगावमध्ये. दुधाचं काय आहे, दुधाचं 26 रुपये 27 रुपये बाजार आहे. अनुदान दिलं, अनुदान दिलं, अनुदान एका शेतकऱ्याला मिळालं नाही. कसं काय याला मत द्यायचं? मी तर म्हणतो भाजप सरकार हे पडलंच पाहिजे.
मला सांगा, आता तुम्हाला माहिती असेल की विधानसभा निवडणूक जवळ आलेल्या आहेत, तर आता तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येणार असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
निवड लागलेली आहे. सर, आता ज्या पद्धतीने मतदारांचं कल आहे तर दादा प्राजक्त दादा निश्चित निवडून येतील.
तुम्हाला कशामुळे असं वाटतं?
नाही, त्यांचं ज्यावेळेस ते ऊर्जा मंत्री होते तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी ज्या डिप्या वगैरे होत्या, नंतर ट्रान्सफॉर्मर असतील तर पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी पोच केलेले आहे. तसंच पाणी प्रश्न असेल मोठा, वांबोरीचा चारीचा, तो प्रश्न त्यांनी पूर्णपणे मार्गी लावलेला आहे. आणि तसंच इतर ह्या भागात पण नाही का, अर्थात तालुक्यात जर विचारलं तर ग्रामीण रुग्णालय त्यांनी मंजूर केलेलं आहे. नंतर स्टँडचं काम असेल मोठं आणि बाकी जे रस्ते दिसतात, आता आमचा 5 कोटीचा रस्ता त्यांनी मंजूर केलेला आहे, ते जवळजवळ 5 गाव याला जोडलेले आहे. आणि आमचा पण इथलचा रोजगार म्हणजे मत्स्य व्यवसाय, नंतर हॉटेल बिझनेस, हा बिझनेस ठप्प झाला होता या रस्त्यामुळं. तर हा रस्ता पूर्णपणे त्यांनी मंजूर करण्यामुळं काय झालं, इकडं आता पर्यटन जे होतं त्याला वाव मिळाली आणि लोक खवळे मासे खाण्यासाठी येतात. मग बिझनेस मासे व्यापारी असतील, हॉटेल बिझनेस असेल, तुमचे छोटे मोठे टपरी असल्यासारखे कोल्ड्रिंक्स वगैरे याला पण वाव भेटला आहे. मग इथलचा जो इथं शेती नाही, या गावात शेतीविषयी नाही, पण जो रोजगार जो होतो इथून मत्स्य व्यवसाय, हॉटेल लाईन आणि याच याच्यामुळे होतो. तर हा 5 कोटीचा रस्ता मंजूर केला. तसं वरुंडी, बाबुळगाव हे गावं पण यासाठी ह्या रस्त्याला जोडलेले गेले. त्याच्यामुळे निश्चितच दादाचं काम आहे, दादांनी काम केलेलं आहे, दादा निवडून येतीलच.
अच्छा, नमस्कार सर.
नमस्ते.
तुमचं नाव काय?
अनवर शेख.
अनवर शेख. आता विधानसभा निवडणूक जवळ आलेल्या आहेत, तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
तनपुरे.
कशामुळे असं वाटतं?
त्यांचे कामं भरपूर झालेले आहे आणि लोक पण त्यांना चांगला साथ देतात, त्यामुळे त्यांना 100% आमचं मतदान त्यांनाच राहणार.
हम्म, हम्म.
ओके, धन्यवाद. दादा, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
मी काही सांगू शकत नाही सर.
तुम्हाला काय वाटतं?
तनपुरे.
तनपुरे निवडून येतील असं वाटतं. कशामुळे सांगता येईल?
ते आपलं काम चांगली झालेली त्यांची.
अच्छा दादा, तुम्ही बोलता ना, काय वाटतं तुम्हाला?
यांच्याकडे घ्या. हे म्हातार माणूस अनुभवी सांगते ते आता.
तुमचं काय मत आहे, पण तुम्हाला काय वाटतं?
येतील तनपुरे साहेब बी येतील.
ओके, नमस्कार बाबा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
भाऊसाहेब भालेराव.
आता विधानसभा निवडणूक जवळ आलेल्या आहेत, तर तुमच्या मतदारसंघातून निवडून कोण येईल असं वाटतं, तनपुरे साहेब की कर्डिले?
तनपुरे साहेब.
हा, तनपुरे साहेब.
तनपुरे साहेब.
बरं, का बरं असं वाटतं?
त्यांचे कामं भरपूर आहे.
ऐका सर, परत एकदा प्रश्न घेतो मी. हा, ठीक आहे, परत प्रश्न घेतो. हा, नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
भाऊसाहेब भालेराव.
मला सांगा, आता विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येईल, तनपुरे की कर्डिले?
तनपुरे.
तनपुरे. का बरं असं वाटतं?
त्यांचे कामं भरपूर आहे.
सांगता येईल काय कामं?
हो, त्यांनी आम्हाला दिवसा लाईट दिली शेतकऱ्यांसाठी. आम्हाला 24 तास सिंगल फेज आहे. त्यांनी त्यांच्या मतदारसंघात जवळजवळ 10,000 डिपे बसवलेले आहेत शेतकऱ्यांसाठी. तेव्हा शेतकऱ्यांचे जे मेन प्रश्न आहे तो पाण्याचाच होता, मग तो त्यांनी सॉल्व्ह केला.
अच्छा, नमस्कार सर.
नमस्कार सर.
तुमचं नाव काय?
शेख इस्माईल.
मला सांगा, तुमच्या मतदारसंघातून यंदा निवडून कोण येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
तनपुरे पाटील.
कशामुळे असं वाटतं?
कारण त्यांनी कामं भरपूर केलेले, आमच्या मस्जिदला बी बरंचसं कामं केले, लाईट दिली, पाणीचं सोय भरपूर आहे, 24 घंटे पाणी आहे. त्याच्यामुळं काही आणि सांगितलं तेव्हा तो माणूस उभा राहतो, त्यांच्या पाठीमागं आपण बी असतात, त्याच्यामुळं ते आमच्या पाठीमागं उभे राहतात, म्हणून आम्ही त्यांना निवडून देणार आहे.
अच्छा, धन्यवाद. आजी, तुमचं नाव काय?
आग्नेशबाई पवार.
मला सांगा, तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
तनपुरे.
अच्छा, कशामुळे असं वाटतं बरं?
आता त्यांनी काही सुविधा केलेल्या आहेत थोड्याफार, मग तेच येतील.
अच्छा, त्यांची विकास काम आहेत.
हा.
बरं, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय का?
हा हा.
बरं. आजी, तुमचं नाव काय?
येनुबाई अडसुरे.
मला सांगा, तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
तनपुरे.
का बरं असं वाटतं बरं?
आम्हाला त्यांचीच आवड आहे.
काय काय कामं केली सांगता येईल का?
ते काम काय, बाया माणूस काय सडका सुडकाला हिंडती का, पण ते काम आम्हाला आवडत आहेत ते पहिल्यापासून.
हां हां. तुमचं नाव काय?
मी जालिंदर आडसुरे.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येईल यावेळेस, तनपुरे की कर्डिले?
या 5 वर्षामध्ये आमदार प्राजक्त तनपुरे यांनी खूप मतदारसंघामध्ये विकासाचे काम केलेत. मतदारसंघात जरी मोठे काम झाले असेल तर आमच्या गावामध्ये पण बरेचसे कामं त्यांनी केली. निवडणूक 2019 नंतर निवडून आल्यानंतर दादांनी लगेच दुसऱ्या दिवसापासूनच कामाला सुरुवात केली होती. मला आठवते, डिग्रजचं जे पाण्याचा तो तलाव आहे बंधारा, तिथं त्यांनी दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी लगेच त्या बंधाऱ्याचे पाणी करून दुसऱ्या दिवसापासूनच कामाची सुरुवात केली होती. तर नंतर आमच्या गावचा प्रमुख प्रश्न होता लाईटचा. जवळजवळ 17-18 कोटी रुपयाचा प्रकल्प त्यांनी मंजूर करून आणला आणि तो कार्यान्वित सुद्धा करून दिला. गेले 2-2.5 वर्ष आम्ही आमच्या गावातील दोन्ही गावातील बोरुंडी आणि बाबुळगाव दोन्ही गावातील शेतकरी आता दिवसा लाईट भरते. तर आमच्या गावामध्ये बिबट्याचा खूप सुळसुळाट होता आणि आमच्या गावात लाईटची खूप अडचण असायची, पण आता सौर ऊर्जा प्रकल्प झाल्यामुळं आता शेतकऱ्याला दिवसा वीज मिळते. तसंच आमच्या गावामध्ये भरीव असे कामं दादाने केले. प्रत्येक कार्यकर्त्याची नागरिकांची भेटीगाठी असेल, सुखदुःखात येणं जाणं असेल, हे दादांनी 5 वर्ष एकदम चांगल्या प्रकारे केलं आहे. दादाला आम्ही 10 पैकी 10 मार्क देतो. आमच्या मुळा डॅमचा रोड असेल, ठक्करबापा वस्तीतील एक 10 लाखाचा दलित वस्तीतील स्मशानभूमी असेल किंवा शिंगाडे वस्तीमधील सभा मंडप असेल, दलित वस्ती स्मशानभूमी, अशा अनेक कामं दादांनी केली. आता या बिबट्याच्या सुळसुळाटामध्ये आम्ही एक 2 किलोमीटर स्ट्रीट लाईट केली. त्यामध्ये दादाने आम्हाला एक तात्काळ गेल्या गेल्या 20 पोल दिली होती. त्याच्यामुळे आम्ही एक 2 किलोमीटर लाईट करू शकलो. असे बरेचसे कामं दादांनी केले. प्रत्येक नागरिकाशी कनेक्ट आहे दादा आणि आमच्या गावामध्ये खूप मताधिक्य दादांना आम्ही देणार आहोत. आणि भविष्यात सुद्धा दादांना माझ्याकडून शुभेच्छा, आमच्या गावाकडून शुभेच्छा आणि अशीच सेवा आपण राहुरी पाथर्डी मतदारसंघात करावी अशी मी त्यांना सदिच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
समीर शेख.
मला सांगा, आता विधानसभा निवडणूक जवळ आलेल्या आहेत, तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
मला तर तनपुरे साहेबांचाच हे वाटतंय.
अच्छा, ते निवडून येईल असं वाटतं. बरं, कशामुळे असं वाटतं बरं?
त्यांचे विकास कामं वगैरे चांगल्या प्रकारे.
बरं, कामाचे उदाहरण सांगता येतील का?
लाईटीचे कामं, रस्ते, गावातील काही अडचणी वगैरे, वैयक्तिक अडचणी असतील तर चांगल्या बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात. त्यामुळे असं वाटतं त्यांचा कल जास्त वाटतोय जरा एक चर्चेतून वगैरे.
अच्छा, मावशी तुमचं नाव काय?
सुरेखा लक्ष्मण साळवे.
मला सांगा, तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
दादाच येतील.
अच्छा, बरं, कशामुळे असं वाटतं?
दादा म्हणजे दादांची प्रगती जास्त आहे ना. आम्ही समजा वाडीवर गेलो तर आम्हाला कधी निराश करीत नाहीत, हसूनच बोलणार. काय आमच्या मागण्या असतात ते पूर्ण करतात. त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला विश्वास आहे का दादाच येतील म्हणून.
नाव सांगा काका तुमचं.
दामू काशीनाथ साळे.
यंदा तुमच्या मतदारसंघात, राहुरी मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल असं वाटतंय, कर्डिले की तनपुरे?
तनपुरे.
का असं वाटतंय?
आता काम करायला लागले ना ते थोडे थोडे.
कोणते कोणते काम?
आता केले आमचे रोडचे केले, बरेच काही वीज मंडळाचं केले त्यांनी, लाईट आणली, हे कामं केले, चांगले कामं केले. आता विकास कामं करायला लागले त्यावेळेस.
मग तुम्ही खुश आहेत त्यांच्या कामापासून?
हां, मग आता काय करणार आम्ही? करू राहिले आता सध्या म्हणजे कामं.
हां हां. नाव सांगा का तुमचं?
चंद्रकांत लक्ष्मण कुसमुडे.
यंदा तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येईल, कर्डिले की तनपुरे?
तनपुरे.
का वाटतंय असं?
चांगले काम आहे तनपुरे साहेब.
कोणते कोणते कामं केलेत?
खूप विकास केले.
कोणते उदाहरणं द्या ना.
मोस रस्ते वगैरे, डिप्पे वगैरे चांगले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
परत दवाखाना याला त्याला मदत करतात.
अच्छा.
कारण माझ्या चुलत भावाच्या पोराला त्यांनी खूप मदत केली, 3-1 लाख रुपये मदत केली.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
मुंबई हॉस्पिटलला त्यांनी चांगली मदत केली.
बरं. नाव सांगा दादा तुमचं.
नाव सागर शिवाजी दांगर.
यंदा तुमच्या मतदारसंघात तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल, कर्डिले की तनपुरे?
दोघांपैकी कोण निवडून येईल हे सांगता येणार नाही. नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त काटेची टक्कर ही राहुरीमध्येच होणार आहे. 20 ते 10 ते 15 किंवा 20,000 एवढ्या मतदानाच्या फरकावरती इलेक्शन राहील आणि दोन्ही उमेदवारामध्ये कोण निवडून येईल हे आज तरी सांगणं शक्य नाही. 23 तारखेच्या निकालाच्या दिवशी हे फायनल होऊ शकतं आणि दोघांमध्ये कसरत ही चुरशीची असून सगळ्या जिल्ह्याचं लक्ष हे राहुरी तालुक्याच्या इलेक्शनकडे लागणार आहे.
नमस्कार सर.
नमस्ते, बोला.
तुमचं नाव काय?
सुनील शेलार.
आता विधानसभा निवडणूक येणार आहेत, तर विधानसभा निवडणुकीनंतर तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येणार असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
हा. आम्हाला कर्डिले.
का बरं असं वाटतं तुम्हाला?
काय भाजपचं सरकार असल्यामुळे चांगलं वाटतं. हिंदू वगैरेसाठी पण काही अडचण असली तरी माणूस धावच येते. आमच्या गावचे सुभाष पाटील आहे, भैयासाहेब, ते काय म्हणते त्या त्या हिशोबाने आम्ही करू शकतो.
तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येईल, तनपुरे की कर्डिले?
नाही, आपण काही सांगू शकत नाही, पण कसं आहे, जो व्यवस्थित काम करीन आणि जो सगळ्या जनताला जीव लावीन, जो जनतेचं हितचे कामं करीन, बरोबर आहे की नाही, तो येणार.
बरं, आता राहुरी मतदारसंघामध्ये काय काय कामं झाली आणि कोणी कोणी कामं केली सांगू शकता का?
कामं तर आता हे बा, हे रस्त्याचे कामं हे तर जनरल आहे, हे तर होतच राहते. छोटे मोठे कामं राहते, ते तर जनरल हाय चालूच आहे, बरोबर. अजून काय?
धन्यवाद. बस बाबा, तुमचं काय मत आहे?
बोला बोला ना.
तुमचं नाव काय?
सोमेश्वर नेवासकर.
मला सांगा, कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
अरे दोघांचे कामं चांगलेच आहे, ते कोणी येणे आता हे सांगू काय जनता कौल देईन ते का त्याच्यावर राहणार सगळं, जनतेच्या हातात आहे सगळं.
हां हां. तर एकंदरीत वातावरण बघता, इथलं वातावरण बघता.
अजून तर वातावरण दोन्ही बी फॉर्ममध्येच आहे.
अच्छा.
दोघांचे बी कामं चांगलेच आहे.
बरं.
कर्डिले साहेबाचं बी काम चांगलं आहे.
ठीक आहे, thank you.
Kardile साहेब येणे शक्यता जास्त आहे असं आम्हाला वाटतं.
अच्छा, ठीक आहे. मला सांगा, तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येईल, तनपुरे की कर्डिले?
कर्डिले.
कशामुळे असं वाटतं?
आम्हाला लाडके बनले पैसे भेटले, गहू धान्य बी फुकट आहेत मोदी सरकारकडून, आणि वर सरकार तेच आहे आणि खाली सरकार तेच आहे. आलं पाहिजे. हे जरी पार्टी आली काहीच उपयोग होणार.
अच्छा, बरं, thank you.
हो.
बरं सर, तुमचं नाव काय?
ईश्वर विठ्ठल कुसुंडे.
आता तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
तनपुरे, तनपुरे.
कशामुळे असं वाटतं?
त्यांचे कामं चांगले आहेत.
उदाहरणं सांगता येतील काही काही?
हा, त्यांचे डिप्प्या दिल्या, वांबोरी चारी चालू करते, अडी अडचणीला येते. आणि शिवाय तालुक्यातले येते. आणि आम्ही मागच्या वेळेस दिलं, म्हणजे 5 वर्षापूर्वी अगोदर भाजपला दिलं मतदान, पण काय नाही, त्यांनी फोडाफोडीचे राजकारण केल्यामुळे सगळे लोक नाराज आहेत. अशी गंमत आहे.
अच्छा. दादा, तुमचं नाव काय?
अरुण शेख.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघात यंदा कोण निवडून येईल, तनपुरे की कर्डिले?
मतदारसंघ बिन महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचे सीटे येतील निवडून, कारण हे 50 खोके घेऊन ओके होऊन जातात. जनतेचं काय, आता 1500 रुपये दिले आणि तेलाचा डबा 2200ला केला यांनी, म्हणजे असं द्यायचं आणि असं खायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे अवघड आहे.
बरं, ठीक, धन्यवाद. आता विधानसभा निवडणुकीवर आली, तर तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
आमच्या इकडं कर्डिलेच निवडून येतील.
कशामुळे असं वाटतं?
चांगली कामं त्यांची आमच्या गावात.
बरं, त्यांच्या कामाची काही उदाहरणं सांगता येतील का?
आता मशानभूमीची कामं झाली, रोडची कामं झाली, बंधाऱ्याची, सभामंडपची.
तुम्हाला काय वाटतं, ह्या मतदारसंघात कोण निवडून येईल, तनपुरे की कर्डिले?
तनपुरे.
बरं, कशामुळे बरं असं वाटतं तुम्हाला?
तनपुरेचे भरपूर काम आहेत मंत्री झाल्यापासून.
हां हां, उदाहरण त्यांच्या कामाचे सांगता येतील का?
सारे डिपे बसवले गावानी, मोठे ते केली, ते काय म्हणते ती
बर.
वीज, हा वीज प्रकल्प.
हां हां हां, बर.
हा.
अजून काय बोलायचं?
काय नाही बोल, तेच निवडून येणार 100%.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
महेश पानसरे.
तुमच्या मतदारसंघात कोण निवडून येईल असं वाटतं, तनपुरे की कर्डिले?
आमदार प्राजक्त दादा तनपुरे.
बर, कशामुळे असं वाटतं?
ते जे 10 वर्षात, मागच्या 10 वर्षात जे विकास कामे झाले ते पूर्ण त्यांनी मार्गी लावलेले आतापर्यंत. जसे की पूर्ण रस्त्याचे कामं गावोगावी पार वस्त्यापर्यंत रस्त्याची कामं झालेली आहे. आणि बाकीचं सांगायचं झालं तर विजाच्या बाबतीत खूप मोठं काम आहे. डिप्पे गावोगावी वस्तीवर प्रत्येक 10 माणसात एक डिप्पी म्हणली तरी त्यांनी बहुत दिलेली आहे.
अच्छा.